नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. साडीवरील मॅचिंग ब्लाऊज तर आपल्या प्रत्येकीकडेच असतात, पण हे 6 ब्लाऊज जे प्रत्येक साडीवर मॅच होतील ते 6 ब्लाऊज मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नंबर 1, ग्रीन ब्लाऊज. हिरव्या कलरचा ब्लाऊज हा बऱ्याच साड्यांवर मॅच होतो, जसं की पैठणी साडी, काठापदराची साडी, खणाची साडी किंवा एखादी लाल रंग असलेली साडी तर आपल्याकडे असतेच. हा हिरव्या रंगाचा ब्लाऊज हा शक्यतो सिल्कचा आणि प्लेन हवा. हा हिरव्या रंगाचा ब्लाऊज तुम्ही कोणत्याही साडीवर मिसमॅच किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करू शकता, पण तुम्हाला हिरव्या रंगाचा कुठलाही शेड निवडायचा नाहीये, तर मूळ जो पारंपरिक हिरवा रंग असतो तो निवडायचा आहे, कारण पोपटी किंवा हिरव्या रंगाचा दुसरा शेड हा सगळ्या साड्यांवर शोभून दिसत नाही. लग्न समारंभाच्या हेवी साड्यांवर सुद्धा हा सिल्कचा हिरवा ब्लाऊज खूप छान शोभून दिसतो. ब्लॅक, पिंक आणि येलो कलरच्या साडीवर तर हा ब्लाऊज खूप छान कॉन्ट्रास्ट मॅच होतो. हा हिरव्या रंगाचा ब्लाऊज तुम्ही अगदी कोणत्याही साडीवर मिसमॅच करून घालू शकता आणि तो खूप सुंदर दिसतो. नंबर 2, yellow blouse. तुम्हाला कधी काही कॉन्ट्रास्ट मॅच किंवा मिसमॅच करायचा असेल तर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचा हा ब्लाऊज असायलाच हवा. पिवळ्या रंगाचा ब्लाऊज हा बऱ्याच साड्यांवर मिसमॅच जातो. बांधणीच्या साड्या, प्लेन कॉटनच्या साड्या तर काही काठापदराच्या साड्यांवर सुद्धा पिवळ्या रंगाचा ब्लाऊज हा खूप सुंदर दिसतो. नंबर 3, ब्लॅक ब्लाऊज. काळ्या रंगाचा ब्लाऊज हा जवळजवळ आपल्या सगळ्यांकडेच असतो, पण तो खूप सिंपल नेहमीसारखा न शिवून घेता थोडा स्टायलिश आणि फॅन्सी शिवून घ्यायचा आहे, कारण सिंपल साड्यांसोबतच आपण एखाद्या डिझायनर साडीसोबत सुद्धा तो मॅच करून घालू शकतो. जर तुम्ही स्लीवलेस घालत असाल किंवा स्लीवलेस सोबत कम्फर्टेबल असाल तर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज शिवून घेऊ शकता किंवा मग 3/4 किंवा फुल स्लीव्ह शिवून घेऊ शकता. नंबर 4, गोल्डन ब्लाऊज. खूप जास्त डार्क सोनेरी रंग निवडायचा नाहीये. सोनेरी रंग जो थोडा व्हाईटिश किंवा सिल्वरिश असतो तो निवडायचा आहे, कारण आपल्या काठापदरांच्या साड्यांचे काठ हे सुद्धा डार्क सोनेरी रंगाचे असतात आणि मग डार्क सोनेरी रंगाच्या ब्लाऊजवर ते सोनेरी रंगाचे काठ हे उठून दिसत नाही किंवा आपण जे सोन्याचे किंवा सोनेरी रंगाचे दागिने घालतो ते सुद्धा या ब्लाऊजवर उठून दिसत नाही. म्हणून थोडा व्हाईटिश किंवा चंदेरी मिक्स असा गोल्डन ब्लाऊज निवडायचा आहे. नंबर 5, खण ब्लाऊज. छान गोल्डन ब्राऊन रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा एखादा खणाचा ब्लाऊज हा तुमच्याकडे असायलाच हवा. नऊवारी साडीवर, काठापदराच्या साडीवर, खणाच्या साडीवर तसेच काही फॅन्सी साडीवर सुद्धा हा खणाचा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. जेव्हा तुम्हाला एखाद्या समारंभाला छान तयार व्हायचं असेल तेव्हा तुम्ही हा खणाचा ब्लाऊज नक्कीच घालू शकता.
खणाचा ब्लाऊज हा तुम्हाला सुंदर आणि पारंपरिक लुक देतो. खणाच्या ब्लाऊजवर आपले पारंपरिक दागिने सुद्धा खूप छान शोभून दिसतात. Number 6, multi colour blouse. Multi colour चेक्सचा, खणाचा, एम्ब्रॉयडरीचा किंवा एखाद्या डिझाईनचा मल्टी कलर ब्लाऊज हा तुमच्याकडे असायलाच हवा, कारण तो बऱ्याच प्लेन साड्यांवर मॅच होतो. पण मल्टी कलर ब्लाऊज हा कधीही फक्त प्लेन साड्यांवरच मॅच करावा. जर तुमच्या साडीमध्ये आधीच खूप सारे कलर्स असतील तर त्यावरती हा मल्टी कलर ब्लाऊज हा अजिबात शोभून दिसत नाही, कारण सगळंच खूप कलरफुल दिसतं. एक असा ब्लाऊज जो आपण 13 वेगवेगळ्या साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकतो, तर तो एक ब्लाऊज पिंक कलर म्हणजेच गुलाबी रंगाचा ब्लाऊज.